आता इतक्या वर्षांनंतर मराठी कोकणी भाषावाद निवळलेल्या परिस्थितीमध्ये ज्ञानपीठ विजेत्या भाई मावजोंनी हे निष्कारण आता उकरून काढलेला आहे हा विषय आणि हा त्रिवार निषेधार्ह विषय आहे असंच आम्हाला निश्चितपणे म्हणायचं आहे. म्हणजे कसं आहे की पूर्वापार मराठी संस्कृती इथे नांदते. हां, पश्चिम किनारपट्टीवर संपूर्ण जी मराठी संस्कृती आहे तीच संस्कृती गोवा, कोकण अशा सगळ्या भागांमध्ये आहे आणि त्यामुळे ही फक्त भाषा नसून मराठी ही इथली संस्कृती आहे गोव्याची. इथेपासून मुळापासून आपल्याला बघावं लागतं. आणखीन आज जनमानसामध्ये सुद्धा मराठी एवढीच लोकप्रिय आहे जेवढी ती आधी होती. इथून सात ते आठ वृत्तपत्र मराठीतून येतात गोव्यातून आणि सगळा संपूर्ण सांस्कृतिक सगळा जो काही व्यवहार आहे, सांस्कृतिक म्हणा, सामाजिक म्हणा, बोलाचालीचा सगळा व्यवहार हा मराठीतूनही चालतो. भजन, कीर्तन, प्रवचन, सगळ्या आध्यात्मिक हे सगळे अभंग, ओव्या आणि हे जे काही सगळं आहे, सगळं आपलं संस्कृती वैभव म्हणून आहे, हे सगळं मराठी आणि मराठीच आहे इथे. आणि जनमानसात संपूर्णपणे मराठी ही वर्षानुवर्षांची, युगानुयुगांची परंपरा आहे असं म्हटलं तरी चालेल आणि ती इथून हलणार नाही. आणि ही हलवण्याचा प्रयत्न हे मूठभर राजकीय आणि वेगळ्या स्वार्थाने हे लोक करता आहेत आणि त्यांना राजभाषेतलं स्थान मराठीतलं हिसकावून घ्यायचं आहे, यासाठी निव्वळ हे सगळं षडयंत्र चालू आहे या लोकांचं. आणखीन वरून सर्जनशील स्नेहसंबंध राखून मराठीचा दुस्वास हा आतून हे लोक चालवत आहेत, करत आहेत आणि म्हणून हे निश्चितपणे निषेधार्ह आहे असं आम्हाला वाटतं. की हे भाषावाद हा प्रकार आता हळूहळू या दिवसामधून नष्ट होतोय. मराठी भाषेला सुद्धा राजभाषेचीच मान्यता मिळावी अशासाठी आम्ही सक्रिय आहोत. आणि असं असताना इंग्रजीच्या आक्रमणावर लक्ष न देता त्यांनी मराठीला तिथून नामशेष करायचा हा डाव आखलेला आहे. हा निश्चितपणे निंदनीय, निषेधार्ह असाच आहे. येत्या काळामध्ये मराठीच्या राजभाषेचं आंदोलन आम्हाला सक्रियपणे पुढे न्यायचं आहे, हा एक अजेंडा आहे. आणखीन दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ह्या आमच्या गोव्याच्या मराठी कोकणी भाषिक वादासंदर्भात एवढीशी माहिती नाही, गांभीर्याने दखल तिकडे कोणी ह्या प्रकाराची घेत नाहीत. हा सगळा जो काही दांभिकपणा आहे, हे जे काही बुरखे आहेत हे आता या निमित्ताने फाटलेले आहेत आणि हा विषय सर्वदूर महाराष्ट्रात अवघ्या महाराष्ट्रीयन मराठी प्रांतामध्ये आम्हाला हा पोचवायचा आहे.
असा असा एक आमचा दुसरा प्रयत्न राहील की वरून गोड आणि सामंजस्याचं आणि सृजनशीलतेचं बोलणारी ही माणसं ही अशा प्रकारचं ढोंग उरात बाळगून आहेत आणि हे आम्ही होऊ देणार नाही. सर्वदूर महाराष्ट्रात मराठी प्रांताचा भक्कम असा पाठिंबा आम्हाला ह्या चळवळीला हवा आहे, जो महाराष्ट्राकडून मिळेल अशी आम्ही असा आम्ही विश्वास बाळगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.